मित्रांनो, तयारी करूया स्पर्धा परीक्षेची. चला तर मग सुरू करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
आजचा पहिला प्रश्न, महाराष्ट्रात तेरावे पोलीस आयुक्तालय कोठे स्थापन होणार आहे?
ये रहे आपके option.
A Jalgaon, B Bhandara, C Nanded, D Yavatmal. उत्तर आहे सी नांदेड या ठिकाणी. पुढचा प्रश्न, नांदेड हे महाराष्ट्रातील कितवे पोलीस आयुक्तालय बनणार आहे?
ये रहे आपके ऑप्शन.
ए बारावे, बी तेरावे, सी चौदावे, डी पंधरावे. उत्तर आहे बी तेरावे. पुढचा प्रश्न, मराठी भाषेला अभिजात भाषा दर्जा केव्हा मिळाला?
ये रहे आपके ऑप्शन.
ए एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस, बी दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस, सी तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस, डी पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस. उत्तर आहे सी तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस. पुढचा प्रश्न, मराठी भाषा गौरव दिन केव्हा साजरा केला जातो? मराठी भाषा गौरव दिन.
ये रहे आपके ऑप्शन.
ए एक मे, बी एकतीस मे, बी सोळा सप्टेंबर, डी सत्तावीस फेब्रुवारी. उत्तर आहे डी सत्तावीस फेब्रुवारी. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याने भारतातील पहिले खगोल पर्यटन नक्षत्र सभा मोहीम सुरू केले?
ये रहे आपके option.
A Uttarakhand, B Haryana, C Himachal Pradesh, D Rajasthan.
उत्तर आहे ए उत्तराखंड. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी, जगातील सर्वात जास्त महिला वैमानिक कोणत्या देशात आहेत? चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा.